अश्वापाठी दिंडी क्रमांक तीन असा क्रमांक लावलेली आमची दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची परंपरा असलेली ही दिंडी, तिला आता एक वेगळं आगळं स्वरूप ज्यांच्यामुळं आलं ते वैकुंठवासी गुरुवर्य ज्ञानोबा माऊली गोजेगावकर तथा बापू यांच्यामुळं या दिंडीला एक आगळं वेगळं स्वरूप आलं. बापू नेहमी सांगायचे की जेव देवोन या जीव वडिले साधियला ठाव, याचा धरीण अभिमान करीण आपुले जतन. तसा तो अभिमान जो बापूंनी साठ वर्ष दिंडी चालवली तो अभिमान धरून आम्ही त्यांची परंपरा पुढे घेऊन श्री पंढरीशाच्या भेटीला पंढरीला निघालेलो आहोत. तेव्हा या दिंडी सोहळ्याच्या या नाश्त्याच्या ठिकाणी, विसाव्याच्या ठिकाणी या गोळेवाडी फाट्यावर आमचं जे स्वागत होतं, आमचं जो सन्मान होतो त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनस्वी आभार मानतो आणि देवाकडं एवढीच मागणी मागेन की हा दिंडी सोहळा सुखरूपपणे पंढरीपर्यंत आपण घेऊन जावं ही विनंती करतो आणि तुझं नाम मुखामध्ये राहावं, इतर कोणतंही व्यवधान आम्हाला दिसू नये किंवा आठवू नये. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
बापू जरी गेले तर बापूंचे आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहेत आणि बापूंनी एक चांगली दिशा आपल्याला दाखवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आपली वाटचाल चांगल्या पद्धतीने सुरू आहे. अनेक गावातले लोक जे आहेत हे बापूंची दिंडी म्हणून या दिंडीमध्ये सामील होतात. आमचे गोळेवाडीचे ग्रामस्थ देखील या दिंडी सोहळ्यामध्ये सामील होतात. तर याच्याविषयी आपण सांगा.
जवळजवळ तीस ते चाळीस गावांचे या, या दिंडीमध्ये सहभाग असतो. बापूंची तीन गावं होती प्रेमाची, अत्यंत प्रेमाची तीन गावं, ज्यांना आम्ही बापूंचं माहेरघर म्हणायचो. त्यातलं पहिलं गाव आहे चिलेवाडी, ज्यांचा पुढं आता चिमणगाव गोट्यावर जेवण असतंय. दुसरं गाव आहे लिंबाचीवाडी, ज्यांची दिंडी आमच्या या दिंडीमधून सामील होत असते. आणि तिसरं गाव आहे गोळेवाडी, ज्याच्या ज्या गावावर बापू निरतिशय प्रेम करायचे आणि जे बापूंचं माहेरघर होतं. तेव्हा या तीन गावांचा अत्यंत महत्त्वाचा सहभाग. तशी चाळीस गावं आहेत, पण या तीन गावावर अतिशय प्रेम बापूंचं होतं. तेव्हा या तीन गावांनी दिंडी सोहळ्याला जे सहकार्य केलेलं आहे आणि या तीन गावांव्यतिरिक्त जी गावं आहेत त्यांनी सुद्धा बापूंच्यावर प्रेम केलं आणि बापूंनी सुद्धा त्यांच्यावर प्रेम केलं. आणि बापूंनी जाईल त्या गावामध्ये घरोबा करून ती लोकं जिंकून घेतली. आज तीच लोकं बापू नसताना सुद्धा माझ्या पाठीमागं उभी आहेत आणि मला सहकार्य करतायत. आणि त्यामुळं बापू गेल्यानंतर सुद्धा हा दिंडी सोहळा वैभवशाली प्रमाणात श्रीमंतीत अत्यंत नांदतो आहे. आणि आमची खरी श्रीमंती जर असेल तर या दिंडी सोहळ्यात चालणारे लोक आणि या दिंडी सोहळ्यात होणारं भजन हीच आमची खरी श्रीमंती आहे. तेव्हा बापूंनी दिलेली ही परंपरा आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
बापूंच्या अनेकांना आठवणी आहेत. म्हणजे तुम्ही आता लिंबाचीवाडी, गोळेवाडी वगैरे यांची ही गावं सांगितली, अनेक गावातल्या लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावलं. बापूंच्या अनेकांना आठवणी आहेत, अनेक जण या प्रवाहात आले आणि त्यांचं जीवन सुखकर झालं.
सर्वांना माझा रामकृष्ण आहे. मी किशोर रमेश पवार. मी कुणाचा आहे तुम्हाला कुणालाच माहीत नसेल, आपल्या ह्या दिंडीलाच माहिती आहे. मी एक पारधी समाजाचा पोरगा.
अरे वा, टाळ्या.
पारधी समाजाच्या पोराला कुठनं कुठं नेलं आपल्या बापूने. बापू हे माझ्यासाठी विठ्ठलच आहे आणि माझ्यासाठी परंपरेचं विठ्ठलच आहे. बापूंची लय मोठी साथ मला की पारधीच्या पोराला एक पायवारी शिकवली, चांगल्या मार्गाला लावलं, काय व्यसनच्या आड नाही काय नाही. बापूंना मी सांगितलं होतं, बापू सर्वजण म्हणायचे ही पारधीचं पोर आहे, ही चोऱ्या मिऱ्या करेल, काय बॅग मिग नेल घेऊन पळत जाईल. बापू म्हणायचे ज्यांना चालायचंय त्यांनी चाला, जी माझ्या संग आहे त्यांना काहीच बोलायचं नाही. तसं अनेक वेळा असला प्रयोग झाला ना, असली गोष्ट झाली. बापूंना सांगितलं, बापू इतके दिवस चालतोय मी, माझ्या पोरीचं लग्न आहे, कमी वयात माझ्या पोरीचं लग्न झालं. बापूंना सांगितलं, बापू म्हणले किशोर मला शक्य नाही, मी आता आळंदीला वारीला चाललोय. नाही बापू, तुमच्याशिवाय मी लग्नच करणार नाही, ज्या मंडपात विठ्ठल आहे तेव्हाच मी लग्न करणार, नाही तर मी लग्न माझ्या पोरीचं करणार नाही. राहुलला सांगितलं, राहुल दादा म्हणलं माझ्या पोरीचं लग्न करायचं. अरे एवढा मोठा तू देवाची वारी करतो, एवढी मोठी तू ती सगळ्यांची सेवा करतो आणि तू काय हे करतोय का? नामदेव महाराज सगळ्यांना सांगितलं, फोन फिरवले सगळ्यांना, रामकृष्ण महाराज सगळ्यांना सांगितलं. मी एवढा मोठा नाही, या सगळ्यांची नावं घ्यायला इतकं मोठा नाही मी. मी एक पारधी अनाथ पोरगा आहे, चांगला आहे. ह्या वारीमुळे मला सगळं शिकलं, सगळं सगळं म्हणजे सगळं मला मन भरून भेटलं. सो काय म्हणतात ना, सोने रुपये आम्हा माती समान. मला काय कळतंय जावा, मला काय नाही कळत, पण बापूंमुळे सगळं मला कळतंय. कोण कुणाचं नसतं, सगळं माझे माझ्यासाठी माझे बापूच विठ्ठल. बापूंना सांगितलं, बापू तुम्ही माघारी आल्यावरच मी लग्न लग्न करणार. बापूंना सांगितलं, आळंदीची वारी झाली, बापू मागे मागे परतले. बापू नामदेव महाराज सगळ्यांना सांगितलं, फोन फिरवले. राहुल दादा सांगितलं, राहुल दादा मी एवढं मोठा खर्च आहे, एवढं मोठं हे आहे, आणि कसं करणार हो मी लग्न? राहुल दादा म्हणला, अरे त्या वारीची त्या बापू सगळ्यांचं तुझं नाव इतकं हे आहे ना, तुझं लग्न पूर्णपणे थाटामाटात होईल. कुणी न रुपया घेता बापूंना सांगितलं, सगळेजण आले. माझा बापू आला, कुणाच्या जगात नव्हते पण किशोरच्या, अरे इतक्या मोठा खर्च झाला किशोरचा, त्यांना पैसे नसेल तर सगळ्यांनी वर्गणी करून पाचशे पाचशे करून मला पंधरा एक हजार रुपये बापूंनी दिले. सगळे ना सगळ्या गावच्या लोकांनी, देवकरवाडी म्हणा, आपतीत म्हणा, लिंबाची वाडी, सगळेजण, तर सगळ्यांची अशीच माझी माझ्यावर साथ बापूंची जशी होती तशी हबप्प हनुमान महाराज त्यांची पण असो, सर्व गावांची अशाच किशोर पवारच्या वर आशीर्वाद असो. आवडी एवढेच. रामकृष्ण.
एक दोन मिनिटं या ठिकाणी.